नेरळ गावाला पर्यायी मार्ग म्हणून महत्त्वाचा ठरू शकेल असा मानगाव ते दामत फाटा या मार्गाचे काँक्रिटीकरण राज्य सरकारने मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात यावे अशी मागणी करणारे निवेदन मानवाधिकार संस्थेने दिले आहे. या पेशवे काळातील या रस्त्याच्या मजबूतीकरणाकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने आज हा पर्यायी मार्ग वाहनांसाठी बंद होण्याच्या मार्गावर आहे. आंबिवली रेल्वे गेट ते दामत रेल्वे गेट पेशवाई मार्गावरील रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे कळायला मार्ग नाही. दरम्यान या रस्त्यावर आता अनपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात घडले असून काहींना आपला प्राण देखील गमवावा लागलेला आहे. रात्री बेरात्री प्रवास करणे या रस्त्यावरून धोक्याचे बनल्याने या रस्त्याचा वापर गुन्हेगारी प्रवृत्तीचे चोर करू लागल्याचे पेण चोरी प्रकरणावरून समोर आले होते. मागील पंधरा वर्ष हा रस्ता जैसे थेच असून प्रशासनाचे कायम दुर्लक्ष राहिलेले आहे. हा जोड रस्ता अनेक गावांना जोडणारा असून महत्त्वाचा दुवा मानला जात असताना देखील रस्त्यावर शासनाचे दुर्लक्ष का असा प्रश्न आहे. या रस्त्याबाबत अधिकारी वर्गाला सूचना केल्यानंतर रस्त्याचे काम काय तयार होत नसून ते जैसे ते अशी स्थिती कायम आहे. कर्जत आणि कल्याण तसेच कशेळे राज्यमार्ग तसेच माथेरान कळंब राज्यमार्ग यांच्यासाठी पर्यायी समजला जाणाऱ्या या रस्त्यामुळे नेरळ गावातील सर्व वाहतूक आटोक्यात येऊ शकते. त्यामुळे शासनाने या रस्त्याची गरज लक्षात घेऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता बनवावा अशी मागणी केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.